रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाच्या कामासाठी Kolhapur तळेरे राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटमार्ग 22 जानेवारी 2024 पासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद आहे. पहिल्या टप्प्यात गगनबावडा तालुक्यातील सांगशी ते करूळ आणि पुढं वैभववाडी ते नाधवडे अशा एकूण 21 किलोमीटरचं काम Kolhapur आतील वेल्हाळ कंपनीनं घेतलं होतं. त्यासाठी 190 कोटींचा निधी देण्यात आलाय. हे काम पूर्ण करण्यासाठी 3 महिन्यांची मुदत होती. आता सुमारे 1 वर्ष झालंय तरी करूळ घाटमार्ग वाहतुकीसाठी खुला झालेला नाही. स्थानिक नागरिक आणि वाहनधारक प्रवासी सातत्यानं तक्रार करत असतानाही करूळ घाट वाहतुकीसाठी सुरू झालेला नाही. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघणार आहेत की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. गगनबावडा तालुक्यातील सांगशी ते करूळ आणि पुढं वैभववाडी ते नाधवडे अशा एकूण 21 किलोमीटरच्या घाटमार्गाचं काम करताना हा रस्ता 7 मीटर रुंद करण्याची अट होती. मात्र संबंधित ठेकेदारानं रस्ता रुंदीकरण करताना गौण खनिज ज्या ठिकाणी उपलब्ध आहे असे डोंगर फोडून अनावश्यक रस्ता रुंद केलाय, तर काँक्रिटीकरण करताना 7 मीटरनं करण्यात आलंय. दुसरीकडे रस्ता रुंदीकरण करताना साईड पट्टी विचारात न घेता काँक्रिटीकरण करण्यात आल्यानं अनेक ठिकाणी संरक्षक भिंतीला घासून रस्ता बनवलाय. त्यामुळे या मार्गावर वाहनं संरक्षक भिंतीला घासून अपघाताची शक्यता आहे. दुसरीकडे ठेकेदारानं रस्ता रुंद न करता अनेक लहान मोठी वळणं तशीच ठेवून हा मार्ग पूर्ण केलाय. त्यामुळे घाट मार्गातील साईड पट्ट्या गायब झाल्यात. यापूर्वी करूळ घाट मार्गात एखादं वाहन बंद पडल्यास ते मुख्य रस्त्यापासून काही अंतरावर लावता येत होतं. मात्र आता रस्त्याला लागूनच असलेल्या दरडीच्या बाजूला सिमेंट गटारीचं बांधकाम करण्यात आल्यानं वाहनधारकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होणार आहे. तर गगनबावडा पोलीस स्टेशनजवळ काँक्रिटीकरण केलेला रस्ता 1 फुटानं खचलाय. पाण्याच्या अपुऱ्या वापरामुळे नव्या रस्त्याला अनेक ठिकाणी तडे गेलेत. संरक्षक भिंत जुन्या बांधकामावर बांधण्यात आल्यानं अनेक ठिकाणी तकलादू काम झालंय. गंभीर बाब म्हणजे गगनबावडा जवळच्या एका गावात आणि घाटमार्गातील डोंगर फोडून मोठ्या प्रमाणावर काळ्या दगडाचं उत्खनन करून शासनाला चुना लावण्याचंही काम झालंय. मात्र ज्यांनी ठेकेदारावर अंकुश ठेवून 3 महिन्यात दर्जेदार काम पूर्ण करून घेणं गरजेचं होतं, ते प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या ठेकेदारावर मेहरबान असल्यामुळं तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार सुरू आहे. या सगळ्या खेळात प्रवासी मात्र नाहक भरडले जात आहेत. एक वर्ष झालं तरी घाटमार्ग बंद असल्यानं ठेकेदार, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याबाबत नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे.